नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा, होळी चालू आहे लगेच नाही का, होळीची तयारी चालू आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इकडं आम्ही तयारी करतोय. तयारी म्हणजे सकाळपासूनच, उठल्यापासून नाही का, काय ना काय काय ना काय. शंभू तर सकाळी सकाळी उठले उठत, पप्पा दुकान उघडलं का, चला. कालपासूनच मागं लागला होता, पण काय आणून दिलं नव्हतं कलर, पण आता आणून दिलाय सकाळी सकाळी. आहे का हे नवीन टेक्निक चालू केली, फुगे नाही का असे याचे.
इकडे आता पपड्याला भिजवताना
पपड्याला भिजवायचा, मम्मीला भिजवायचं. आमच्याकडे यायचं नाही कारण मोबाईल लय महाग आहे. चला चला, तर आता होळी खेळायची आहे, बघूयात आपण काय काय मजा होते नाही का.
तुझी तुला हात नाहीत काय?
तर हे असे पिशव्या भरायला चालू आहे. मगाच्यापासून आम्ही पिशव्या भरतोय, पण ही पोरं काय ठेवत नाही, लगेच घेऊन लगेच खाली पडतात खाली बाकीचे बिल्डिंग मधले वगैरे बाकीचे पोरं सगळे.
ठेवत नाहीत.
आज सगळा राडा चालू आहे.
स्पेस कमी म्हणून वरती बांधतो.
आंघोळ नाही, काय नाही, काय नाही, चहा फक्त पेलोय सकाळी, लगेच चालूच आहे. हे आमचे बघा, हे शंभू बघा.
होळी वर्षात एकदा येते हो.
वर्षात एकदा येते. रंग एकदाच लावायचा, पण माणसं रंग बदलणार सारखेच भेटते ते.
ए, खाली खाली खेळायचं जाऊन.
चला चला, इकडे या, इकडे या.
कपडे तिथं. ए, तिथं कपडे धुतलेली.
तिकडे जाऊ नका, ते कपडे घालणार.
इकडे इकडे खेळा. दरातलं फुगं भरा. मी नाही का खेळत?
ए, इकडे हाण नको माझ्याकडे.
पप्पाकडे नको हाणू रे. नियम धरला की शंभूने. खाली खाली खेळा.
चला चला चला.
ए, शंभू, जा तू तू हे कर.
थोड्या वेळ हे करून परत ना जायचंय, थोडं काम आहे. आज तशी बघायला गेलं तर सुट्टी आहे, पण बाकीचे पण काम आहेत बरेच.
कसे बनवले?
कलर बघा कसे बनवलेत भारी. कलर आहे का?
कसं आहे, आहे का? एवढे फुगे मी तुमच्या अंगावर फोडणार.
हा, अंगावर पडते का नाही तेच.
ए, माझी फुगे पडायला लागली.
हा बघ, हा बघ. ए, आगावपणा लय करायचं नाही. उरका उरका उरका.
नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आजच्या नवीन व्हिडिओ मध्ये. कशी आहे आमची होळी?
यांची काय होळी तेव्हा आम्ही लय भारी खेळायचो लहानपणी. काय गावात तर नदी बिदी होती, गावात एवढी मजा करायचो.
आम्ही पण लय भारी खेळायचो. पोराला पोरगी बनवायची आहे, डमडा घेऊन वाजवायची आहे आणि पैसे मागायचं.
आमच्या काय खेळताय तुम्ही तेव्हा, आता काय नाही. दोघं आपलं नाही का.
हो, सर्दी झाली. तो बघा कसा चोर घेतो बघितलं माझा
ए चोरा ए, ए.
इकडे इकडे नको.
बघा वरनं कशी फुगं चाललेत बघा बघा, टेरेसवर एकदम आहे का? तो का तो का वरनं वरनं फुगे चालतो का?
इकडे इकडे चला. हो खो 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 ओ बा.
हा, उभा राहा तुम्ही सगळे इथं उभा राहा. असा उभा व्हिडिओ काढा उभा.
नको हा चल.
उभा राहा की. चला आता माझा व्हिडिओ काढू, शॉर्ट व्हिडिओ.